महिलांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे, प्रचंड विद्वत्ता आहे आणि प्रचंड कौशल्य आहे. ती खऱ्या अर्थानं त्यांना समाजामध्ये वापरण्याची संधी मिळणं गरजेचं आहे. कारण आज सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या इथल्या स्त्रिया, इथल्या मुली, इथल्या महिला आघाडीवर आहेत, पण त्यांच्या पंखांना बळ देण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हेच झालं होतं. रांझाच्या पाटलानं एका स्त्रीसोबत बदअमल केला म्हणून शिवाजी महाराजांनी त्याचे हातपाय तोडून भर चौकामध्ये त्याचा चौरंग केला आणि समाजाला एक संदेश देण्याचं काम केलं की जो कोणी स्त्रियांच्या वाट्याला जाईल, वाकड्या नजरेनं स्त्रीकडे पाहिल, त्याची हीच अवस्था केली जाईल. आज शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये मात्र दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आज आपल्या इथल्या महिला, स्त्रिया सुरक्षित नाहीत. कारण आज सुद्धा गावागावामध्ये जर पाहिलं ना, तर जे टुकार टाळकी आहेत ती गावागावामध्ये शाळेच्या कट्ट्यावरती, कॉलेजच्या कट्ट्यावरती किंवा गावातल्या कट्ट्यावरती बसून येणाऱ्या जाणाऱ्या पोरींना शिट्ट्या मारण्याचं काम करत असतात. जाणाऱ्या येणाऱ्या पोरी दिसल्या की कुठेतरी बोकडाचा आवाज काढण्याचं काम करतायत. म्हणजे कधी कधी प्रश्न पडतो की बाबा रे, तू बोकडाच्या पोटी जन्माला आलाय का माणसाच्या पोटी जन्माला आलाय? जर तू माणसाच्या पोटी जन्माला आला असला तर माणसासारखाच वाग ना. आणि बरीच तरुण पिढी तर अशी मी पाहिली, आता व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं जातं. आपल्या मित्राचा जरी वाढदिवस असला ना, तरी पोरं त्याच्यासोबतचा फोटो ठेवतात आणि कॅप्शन खाली लिहितात, "हॅपी बर्थडे डार्लिंग." डार्लिंग आहे का तुझी ती? म्हणजे मित्राला जर तू डार्लिंग म्हणायला लागला, मग बायकोला काय म्हणणार? म्हणजे जे छपरीपणा आपण करतोय त्यातून कुठेतरी परिवर्तन होणं गरजेचं आहे, सुधारणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांसारख्या असंख्य महामानवांचा इतिहास जर आपल्या पोरांनी वाचला ना, तर कधीच आमची पोरं वाईट मार्गाला जाणार नाही, कधीच त्यांच्या हातून वाईट कामं घडणार नाही, कधीच या देशाच्या मातीमध्ये खून, दरोडा, बलात्कार घडणार नाहीत. यासाठी शिवाजी महाराजांचे विचार समजून घ्यावे लागतील आणि हे शिवधनुष्य आपल्यासारख्या तरुण पिढीला पेलावं लागेल. कारण या देशामध्ये सगळ्यात जास्त संख्या जर कोणाची असेल तर ती तरुणांची आहे. आणि तरुणांच्या खांद्यावरती या देशातल्या महासत्तेची स्वप्न आहेत, ती स्वप्न तुटता कामा नयेत. यासाठी प्रत्येक तरुणानं प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. शिवरायांसारखा एक महापुरुष जो स्वतःच्या आईला, वडिलांना आदर्श मानायचा. हल्ली आमची पोरं काय करतायत? स्वतःच्या आईपेक्षाही गल्लीतल्या भाईला आदर्श मानणारी पोरं महाराष्ट्राच्या घराघरात जन्माला येत आहेत. हे आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. अरे, गल्लीतल्या भाईला नाही, स्वतःच्या आईला आदर्श मानणारी पोरं जर घडवायची असतील ना, तर शिवचरित्र आज प्रत्येकाच्या हाती पडणं फार गरजेचं आहे. कारण शिवचरित्रातून प्रेरणा घेतली तर येणाऱ्या भावी काळामध्ये समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते राजकारण, समाजकारण, अर्थकारण, शैक्षणिक क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थानावरती पोहोचण्यासाठी आम्हाला जी खरी प्रेरणा मिळेल ना, ती शिवचरित्रामधूनच मिळेल. खरं तर ज्या वेळेला शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली, बघता बघता गडकिल्ले घ्यायला सुरुवात केली, सबंध महाराष्ट्रभर स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. पण त्याच वेळेला विजापूरच्या आदिलशाही दरबारात मात्र कल्लोळ उठला आणि शिवाजीला जिंदा या मुर्दा पेश करतो असा विडा उचलून अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून आला.
खर तर जो दुसऱ्यांना खायला टपलेला असतो, पण ज्याला कोणीच खात नाही, तो खान महाराष्ट्रात आला होता या सह्याद्रीच्या गुहेत शिवाजीराजे नावाच्या सह्याद्रीच्या सिंहाची आयाळ पकडायला. पण शिवरायांची युद्धनीती आणि त्यांची प्रत्येक चाल ही इतकी अचूक आणि सूक्ष्म निरीक्षण शक्ती असलेली आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या म्हणीचा अद्भुत आविष्कार म्हणजे राजा शिवछत्रपती. खर तर शिवचरित्रातून आज आपल्यासारख्या तरुण पिढीनं शिवरायांची हीच शक्ती आणि युक्ती शिकणं महत्वाचं आहे. कारण प्रतापगडावरती अफजल खानाच्या भेटीसाठी जायचंय म्हणून राजाने आपलं अख्खं सैन्य सोबत नाही घेतलं. राजाने काही मोजकेच मावळे सोबत घेतले. राजाने सोबत घेतला वाऱ्याच्या वेगानं दांडपट्टा फिरवणारा जीवा महाला. आता जीवा महालाच का सोबत घेतला असेल? कारण राजांना माहित होता समोर कदाचित सय्यद बंडा असेल, तसाच दांडपट्टा फिरवणारा, म्हणून सोबत घेतला जीवा महाला. राजांनी सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर नावाचा मावळा. आता संभाजी कावजी कोंढाळकरांनाच का सोबत घेतला? कारण संभाजी कावजी कोंढाळकरांची देहयष्टी, शरीरयष्टी ही हत्तीसारखी अफाट आणि बलदंड होती आणि अफजल खान अगदी तसाच. शिवाजी महाराजांचं मानसशास्त्र बघा. खर तर शिवरायांचा जिगरबाज मावळा असणारा संभाजी कावजी कोंढाळकर हा मावळा कसा होता? आपल्या इकडे जवळ जुन्नर आहे, त्या जुन्नरच्या चालीत तानाजी आणि संभाजी कावजी होते पागातली घोडी बाहेर काढायला. पागा म्हणजे तबेला. त्या पागातले सगळे मोगली धारकरी मराठ्यांनी कापून काढले. तानाजी तेजीनं वळला, सगळ्या घोड्यांचे बंद कापले. तानाजी आणि संभाजी कावजी ती घोडी पागामधून बाहेर काढायला लागले. पण त्याच वेळेला गनिमाचे एक हत्यारबंद मोगली धारकरी हातात लखलखती नंगी तलवार घेऊन मारो मारो वरडत दोघांच्या दिशेनं चाल करून आलाय. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकरीला पाहून संभाजी कावजी तानाजींना म्हणाले, तानाजीराव, निस्ता पट्टा घुमत माझ्या बरोबर या, गमजा लावतो तुम्हाला. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकऱ्याच्या समोरच संभाजी कावजींनी समोरचाच पागातलाच एक घोडा त्याच्या पोटाखाली मान घालून खांद्यावर उचलला आणि हर हर महादेव वरडत संभाजी कावजी तो घोडा मानेवरती घेऊन थया थया नाचत त्या मोगली धारकऱ्याच्या दिशेनं धावले. आणि संभाजींची ती हत्तीवाणी अफाट ताकद बघून ते मोगली धारकरी हातातली तलवार तिथंच टाकून तोबा तोबा वरडत पाठीला पाय लावून पळाला. तो संभाजी कावजी कोंढाळकर नावाचा जिगरबाज मावळा राजांनी प्रतापगडाच्या रणसंग्रामावेळी सोबत घेतलाय. कारण राजांचं मानसशास्त्र बघा, राजांनी आधीच अभ्यास केलाय की संभाजी कावजी कोंढाळकर हा बलदंड हत्तीसारख्या ताकदीचा जिगरबाज मावळा आणि अफजल खानाची देहयष्टी सुद्धा अगदी तशीच. याच प्रतापगडावरती मोठ्या शिताफीनं राजांनी खानाचा कोथळा बाहेर काढला. संभाजी कावजीनं एका फटक्यात खानाचं शिर धडा वेगळं केलं आणि भूकंप झाल्यावर जमीन हादरावी तसं अवघं यवनी सैन्य आणि खुद्द विजापूरचा आदिलशहा सुद्धा हादरला.
या अल्लाह, ये कैसा इंसान बनाया तूने? इस शिवाजी को तो हम दक्कन का चूहा समझते थे, लेकिन ये तो शेर निकला, शेर. तो विजापूरचा आदिलशहा सुद्धा म्हणत राहिला, या शिवाजीला तर आम्ही एक साधा उंदरासारखा लहान समजत होतो, पण हा शिवाजी राजा मात्र वाघासारखा डरकाळी फोडतोय. हे शत्रूनं शिवरायांचं केलेलं वर्णन आहे. म्हणून शिवछत्रपतींसारखा लोककल्याणकारी राजा आज 350 375 वर्षानंतर सुद्धा आम्हाला आठवतो. ही जादू आहे शिवाजी महाराजांच्या विचारांची, त्यांच्या इतिहासाची. आज समोर बसलेल्यांपैकी 80% लोक असे असतील की ज्यांना त्यांच्या पंजोबाचं नाव सांगता येणार नाही. मागच्या 50 वर्षापूर्वीच्या आमच्या पंजोबाचं नाव आम्हाला आठवत नाही, पण 350 375 वर्षापूर्वीच्या शिवाजी महाराजांचं नाव मात्र आम्हाला आठवतं. काय कारण याचं? कारण जगाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कित्येक राजे झाले, महाराज झाले, सम्राट झाले, बादशाह झाले, आले तसे निघून गेले, पण राजा शिवछत्रपती हे नाव मात्र गेल्या 375 वर्षापासून प्रत्येकाच्या काळजामध्ये जिवंत आहे. काय कारण याचं? जगाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जितके राजे झाले ना, त्यातले बहुतांशी राजे हे व्यसनी होते. त्यातल्या बहुतांशी राजांच्या दरबारामध्ये स्त्रियांना नाचवलं जात होतं, नाचवलं जात होतं. पण जगाच्या इतिहासातला सर्वोत्तम असा राजा आहे ज्या राजाच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही. जगाच्या इतिहासातला एक सर्वश्रेष्ठ राजा, शेवटपर्यंत शिवरायांच्या दरबारात कधीच कुठली स्त्री नाचली नाही. आज त्याच शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात काय घडतंय? सबसे कातील गौतमी पाटील असं म्हणत लावणीच्या नावाखाली गावागावात अक्षरशः नंगा नाच मांडला जातो ना, त्यावेळेला आम्हाला खऱ्या अर्थानं शिवप्रभूंची आठवण आल्याशिवाय राहत नाही. कारण शिवरायांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या दरबारात कधीच कुठली स्त्री नाचली नव्हती. स्त्रियांना फक्त आणि फक्त सन्मान देण्याचं काम जर जगाच्या पाठीवरती कुठल्या राजानं सगळ्यात पहिल्यांदा केलं असेल, तर त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी स्वराज्यातल्या स्त्रियांना 50% आरक्षण कधीच दिलं नव्हतं, पण 100% संरक्षण मात्र दिलं होतं. शिवछत्रपतींचा तो विचार आम्हाला समजून घ्यावा लागेल. साधी गोष्ट बघा ना, आज सुद्धा रस्त्यानं जाताना एखाद्या मुलीला अथवा स्त्रीला मोटरसायकल चालवताना बघितलं तर लोकांना आश्चर्य वाटतं. पण 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी त्या काळातल्या स्त्रियांना त्या काळच्या गाड्या म्हणजे घोडा चालवण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं. स्त्री सक्षमीकरणाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोणी रोवली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली आहे. कारण हिरकणीसारखी एखादी स्त्री रायगडाच्या बुरुजावरून गडाचे नियम मोडून खाली उतरते, त्या ठिकाणी जर दुसरा एखादा राजा असता ना, तर गडाचे नियम मोडले म्हणून हिरकणीला त्याच रायगडाच्या टकमक टोकावरून ढकलून दिलं असतं. पण शिवरायांनी तसं कधीच केलं नाही. शिवरायांनी हिरकणीला बोलावलं, तिचा साडीचोळी देऊन सन्मान केलाय आणि राजे हिरकणीला म्हणतायत, लेकराच्या ओढीनं भयानक कड्यावरून खाली उतरणारी तुमच्यासारखी निर्भीड आई जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत माझा महाराष्ट्र कुणालाही कधीच जिंकता येणार नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं स्त्रियांचा सन्मान करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवकाळानंतरचा एक प्रसंग आहे. पानिपतच्या समरभूमीवर नरवीर दत्ताजी शिंदे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यावेळेला विश्वासघातकी नजीबानं हसत हसत प्रश्न विचारला, "क्यों दत्ताजी, और लढोगे?" तसा हातामध्ये समशेर आणि काळजामध्ये भगवा असणारा दत्ताजी कडाडला, "अरे क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे." 350 वर्षापूर्वी "बचेंगे तो और भी लढेंगे" असं म्हणणारे मावळे या स्वराज्याच्या मातीत होते. आज मात्र "बचेंगे तो और भी पिएंगे" असं म्हणणारे कावळे महाराष्ट्राच्या घराघरात जन्माला यायला लागलेत. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. अरे, गडकिल्ले ही प्रेम आणि पार्टी करण्याची जागा नाहीये बांधवांनो. 350 वर्षापूर्वी त्याच गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी स्वराज्यासाठी असंख्य मावळ्यांनी रक्त सांडलंय. आज त्याच गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी दारूचा फेस सांडताना पाहायला मिळतो ना, त्यावेळेला आजच्या आमच्या समाजाची, तरुणाईची वाटचाल ही खरोखर चुकीच्या दिशेनं चालली असा प्रश्न मनामध्ये उपस्थित झाल्याशिवाय राहणार नाही.